Palghar नगर परिषदेमध्ये आता 10 वाजता सकाळी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यातच उमेदवार जे आहेत ते मंदिरात येऊन दर्शन घेत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उत्तम घरत आहेत. घरतजी, काय सांगाल, काय अपेक्षा आहे या निकालाची आपली? आपण आज दर्शन घेतले.
आता या 19 दिवसाच्या प्रतीक्षेनंतर जनता आता त्या पारड्यात कोणाच्या मत टाकणार हे निश्चित झालेलं आहे. हे नक्कीच शिंदे गटाचे मी उत्तम घरत आम्हाला नक्कीच निवडून देतील.
कशा पद्धतीने आपण मतदारांपर्यंत गेला होतात, काय विश्वास आहे आजच्या मतपेटीतून आपलाच विजय होईल का?
मी कामं घेऊनच गेलेलो आणि कामं केल्यानंतरच मतं मागायला गेलेलो, त्यामुळे जनतेचा विश्वास माझ्यावर आहे, नक्कीच मला विजयी करतील.
आपण या नगर परिषदेमध्ये अनेक वेळा कारकिर्दी या ठिकाणी निभावलेली आहे आणि त्यानंतर आता कुठेतरी नगर अध्यक्ष पदाची निवडणूक होती, कुठेतरी अटीतटीचा सामना आपल्याला पाहायला मिळत होता. या निकालाची अपेक्षा कशी असेल तुम्हाला?
ही जनतेची अपेक्षा होती की मी नगराध्यक्ष बसावं. 5 टर्म केल्यानंतर 4 वेळा उपनगराध्यक्ष झाल्यानंतर जनतेची इच्छा आहे की मी बसावं, ही आता मतपेटीतून लवकर दिसेल.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर विजय हा आमचाच असेल असं मत देखील शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार उत्तम घरत यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता थोड्या वेळातच नेमकं मतदार राजांनी कोणाच्या पारड्यात मत टाकलेलं आहे हे मात्र स्पष्ट होणार आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Palghar.